Welcome to my YouTube channel आणि श्री स्वामी समर्थ सर्वांनी ओम कालेश्वरी. बघा, हे माझी काळूबाई. सकाळ सकाळचं दर्शन घ्या काळूबाईचं. कशी दिसते काळूबाई. उद्या शनिवार आहे, काळूबाईची यात्रा आहे, म्हणून व्हिडिओ पण बनवला आहे. तुम्हाला उद्या दिसेल व्हिडिओ. तुम्हाला आज मी सांगते, उद्या शनिवार असल्यामुळे काळूबाईची यात्रा आहे.
कालू बाय. ढोलू बोलू, ढोलू बोलू. आमचे ढोलू बोलू आहेत बघा, छोटेसे कसे खेळतात छोटेसे ढोलू बोलू. माझ्या काळूबाईचा कार्यक्रम आहे माझ्या घरामध्ये. सर्वांनी या उद्या. उद्या शनिवारी आहे, शनिवारी माझ्या काळूबाईचा कार्यक्रम आहे, तुम्ही नक्की या. हे बघा, दाखवते मी आता. माझी काळूबाई आहे. काळूबाईचा सण आहे म्हणजे मला आनंद झालेला आहे भरपूर. म्हणजे बघा, उद्याच्या देवीचं माझ्या सामान आहे, पूजेचं सामान, उद्याचं म्हणजे महाप्रसाद पण आहे. हे बघा, तो अजून भरपूर सामान वगैरे आणायचं आहे उद्याचं. भरपूर मोठा माझ्या घरी, म्हणजे मोठा नाही एकदम, पण असतो. मला जसं जमल तसं मी एकटी करत असते माझ्या काळूबाईचं. माझ्या काळूबाईचं बघायचं तुम्हाला चेहरा कसा दिसते माझी काळूबाई. बघ, ही बघ माझी काळूबाई आणि ही माझी एडामाई. काळूबाई, ही माझी काळूबाई म्हणजे माझं सर्वस्व. काळूबाई कुठेही संकट पडू दे तरी मला त्या संकटातून बाहेर काढतेच. म्हणून माझ्या काळूबाईची मला सेवा करायला एकदम मनापासून आवडते, कुठ असू दे काही.
हे बघा, हे असं हिंदू आमच्याकडे याला हिंदूवाला बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आमच्याकडे आपण बघा लहानपणी असायला की आपण पण ही जशी मुलं चाललीत ना त्याच्या मागं, तसं आपण पण जायचो याच्या मागं मागं बघायला. सकाळी एकदा आवाज कानावर आला की आपण त्याच्या मागं मागं त्यांना बघत जायचो. तुमच्याकडे याला काय बोलतात?
आमच्या देवीचा कार्यक्रम आहे मस्त.
मैं भी हूँ मम्मी के साथ, ये देखो, मैं भी हूँ मम्मी के साथ. अरे मेरे को तो दिखा.
तुला काय जाते माकडं दिसतंय.
काय झालं? मग बंद कर ते बंद कर, माझं काय त्या
नाही, मग मी जेवण
आ?
वर घातलं का मी?
आ.